आरंभ एका नव्या पर्वाचा विघ्नहर्ता गणपती बाप्पाने महाराष्ट्रावरील सर्व विघ्ने दूर करून सुरक्षित आणि सक्षम बनवावं सर्वांना सुबुद्धी द्यावी विवेकी विचाराने वागावे आणि महिलांवरील अन्याय अत्याचार थांबावेत यासाठी मराठी हिंदी चित्रपट सृष्टीतील सेलिब्रिटींनी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत सर्वांना सुख समृद्धी आणि आनंद द्यावा असा आशीर्वाद मागितला ग्रॅव्हिट फाउंडेशनच्या संस्थापिका उषा काकडे यांच्या घरच्या बाप्पांचे दर्शन घेत सेलिब्रिटींनी गणपतीची महारती केली पुणे अंध मुलींच्या शाळेतील ढोल पथकाने मनोहारी ढोलवादन करत मान्यवरांचे स्वागत केले अनेक कलाकारांनी या अंध मुलींसमवेत ढोल वादनाचा आनंद घेतला ग्रॅव्हिट फाउंडेशनच्या माध्यमातून उषा काकडे करत असलेले काम अतिशय सामाजभिमुख असल्याची भावना कलाकारांनी व्यक्त केली गणेश खिंडा रस्त्यावरील काकडे यांच्या निवासस्थानी झालेल्या या महाआरती वेळी ज्येष्ठ अभिनेत्री झिनत अमान अभिनेत्री उर्मिला मातोडकर नीलम कोठारी तनिषा मुखर्जी झरीन खान सैराट फेम रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर अभिनेता गोविंदा यांच्या पत्नी सुनीता अहुजा चंकी पांडे यांच्या पत्नी भावना पांडे अभिनेत्री महिप कपूर लक्ष्मीनारायण त्रिपाठी अभिनेता समीर सोनी यांच्यासह कलाकार आणि उद्योग आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते गणपती तर असतातच परंतु गौरीसुद्धा मी गेले तीस वर्षापासून बसवत आहे त्यामुळे गणपती आणि गौरी या आ, या दोन्हीचंही आगमन माझ्या घरी होतं आणि अतिशय उत्साह उत्साहाचं असं हे वातावरण असतं यामध्ये मी माझ्या सर्व मैत्रिणी आणि नातेवाईक हे सगळं सर्वांना बोलवते सवाष्ण जेवण करते आणि खूप छान असं एक वेगळंच मंगलमय मात वातावरण असं तयार होऊन जातं गेल्या वर्षीपासून मी ब्लाईंड स्कूलच्या काही विद्यार्थ्यांना ढोल वाजवण्यासाठी इथे बोलवते आणि त्यांच्यावरती क आ, कर कौतुकाचा एक वर्षाव कोणीतरी करावा असं वाटतं आणि म्हणून या निमित्ताने मी दरवर्षी त्यांना इथे बोलवत असते खूप वेगळा अशा पद्धतीचा हा एक आ, खूप छान असा सोहळा आणि खूप सुंदर यासाठी मी काही माझ्या सेलिब्रिटी किंवा इतर आ, काही विविध क्षेत्रातील मान्यवर माझ्याकडे येत असतात आणि बापाचं दर्शन घेतात आणि हे सगळं मंगलमय वातावरण खूप छान वाटतं धन्यवाद तुम्ही आज के दिन खास दिन ऐसे कुछ मतलब पोली का खाना होता है गौरी के सामने और मोजक तो आपको पता है गणपति है तो मोजक तो रहेगा ही <laughs> तो बस ऐसे ही हम लोग खाना परोसे और 21 सवाशनी को आज के दिन खाना दिया जाता है हमारे यहाँ से बाकी जितने भी पीपल आते हैं उनको भी पोली का खाना देते फिर हर एक एक चीज़ हम अपने हाथों से भगवान के सामने फिफ्टी सिक्स छप्पन भोग चढाए चढाते हे और आम्ही त्यांच्याकडे वरती छप्पन भोग चढवतो आणि त्यांचं असं स्वागत करतो जेवढं छान पद्धतीने आम्हाला स्वागत त्यांचं वाजत गाजत करता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही करत असतो आणि असाच हा उत्सव आम्ही पुढे अशाच प्रमाणात छान चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये घेऊन जाणार आहोत आता माझी नात मला मदत करते माझी सून देविका आहे ती मला मदत करत असते काही गोष्टी आज जसं आरती घंटी ची मिनी स्पेशल जाऊन आस मे फारौतुक वाटर की कभी ही मैं डोक आल नहीं तुम्हें सो अस विविध अशा अर्थ गोष् कर आए, जो के लिए वाव भी मतलब क्या बजाते आज हमके हमारे पास आठ है बट हम कुछ नहीं कर सकते ऐसा उनकी तरफ देख के लगता है आज जो उन बच्चों ने बजा के दिखा जो हम जैसे बजाए तो भी जीरो है उन्होंने तो ऊर्जा लाई है हमारे इस गणपति बाप्पा के इस महोत्सव पे बहुत सारी ऊर्जा लाई है और वो ऊर्जा उन्हीं के कारण हमारे घर पे है और ऐसी ऊर्जा हमें प्रतिनिधी लक्ष्मण साबरे पुणे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा